माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. महाशिवरात्र शंकराचे गाणे. त्रिशूळ हातात बाई डमरू हातात, त्रिशूळ हातात डमरू हातात, सोन्याचे कुंडल हलती कानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. त्रिशूळ हातात डमरू हातात, सोन्याचे कुंडल हलती हलती बाई कानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिरी जटाचा भार जटा गंगाधार, शिरी जटाचा भार निचटी गंगाधार. कंठात शोभे नागाचा हार, कंठात शोभे नागाचा हार, आणि माथ्यावर चमचम करी चंद्रमानात, माथ्यावर चमचम करी चंद्रमानात. सोन्याचे कुंडल कुंडल हलती कानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, आणि सोन्याचे कुंडल हलती कानात. त्रिशूळ हातात हातात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात आणि सोन्याचे कुंडल हलती कानात. कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा. कपाळी टिळा गळा रुद्राक्ष माळा, तिसरा डोळा शोभे कपाळा. त्याच्या करी डगमग करी डमरू मानात, त्याच्या करी डमरू डमडम मानात. सोन्याचे कुंडल हलती कानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या मनात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. कटेला शोभे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. कटेला शोभे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. नंद्यावरी स्वारी चालती, नंद्यावरी स्वारी चालती मानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. नंदीवरी स्वारी चाली मानात, सोन्याचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या मनात आणि सोन्याचे कुंडल हलती कानात. त्रिशूळ हातात डमरू हातात, सोन्याचे कुंडल कानात, सोन्याचे कुंडल कानात. शिवशंकर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम.